तर हाय गाईज, कसे आहात तुम्ही? तर आज मी पुडाच्या करंज्या बनवणार आहे आणि म्हणजे सकाळपासून माझी कामं चाललेली, त्याच्यामुळे मी म्हणलं कामं झाल्यावरच पुडाच्या करंज्या करताना व्लॉग बनवावा. आणि मुलांनासुद्धा खायला प्यायला दिलेले. सो इथं बघा तुम्ही, मुलांसाठी बनवलेली आहे. शेवयाची खीर केली आहे मुलांना खायला आणि मी आज पुडाच्या करंज्या बनवणार आहे. तर तू त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, कशी मी तयार करणार आहे, कशी बनवणार आहे पुडाच्या करंज्या. तर इथे बघा, इथे मी रवा रवा मळलेला आहे अर्धा किलो आणि इथं साठा घेतला आहे, पावशेर साठा घेतला आहे आणि रवा मळलेला आहे अर्धा किलो. तर रवा तुम्ही नाही का असं कोमट पाण्यात सुद्धा मळू शकता आणि गार पाण्यात पण. आणि त्याच्यात तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप टाकू शकता फोडणी देऊन, म्हणजे असं पिठामध्ये फोडणी द्यायची आणि ती चांगलं मळून घ्यायचं, पाणी पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. तर चला मी तुम्हाला पुडाच्या करंज्या बनवून दाखवते. तर काही पुडाच्या करंज्या करताना असे गोल करायचे, तेवढे मोठे गोळे करायचे. तर मी हे थोडंसं पीठ घेतलं आहे मैदा मी, तर लाटताना ते पळपुटाला चिकटतात ना त्याच्यामुळं. तर हे असे दोन मी गोळे करणार आहे. तर हे एवढ्या साईजचे आपण गोळे करायचे ते, आणि ते मी आता लाटून घेते. आणि हां, त्या अगोदर आहे ना, हे जे आहे ना कॉर्नफ्लॉवर, या कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं तेल टाकायचं आणि आपल्याला जेवढं घट्ट हवं आहे तेवढं आपण करायचं. तर हे मी तुम्हाला आहे, त्यात मैदा नाही मिक्स केला. सो काही काही लोक मैदा मिक्स करतात, तर मी मैदा मिक्स नाही केलेला. तर इथं माझे लाट्या लाटून झालेल्या आहेत. आणि आता मी जे कॉर्नफ्लॉवर आहे ना, तर ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये मी आता तेल टाकणार आहे. तुम्ही तूप टाकू शकता किंवा तेल पण टाकू शकता. तर मी ह्यात थोडं तूप आणि तेल टाकणार आहे. तर ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आता थोडं तूप टाकणार आहे मी. तर इथं बघू शकता, तर थोडं तूप टाकलेलं आहे आणि थोडं त्यात तेल टाकणार आहे. तर अर्धा किलो अर्धा किलो तुम्ही पीठ मळलं ना, त्याला पावशेर कॉर्नफ्लॉवर लागतोच. कॉर्नफ्लॉवरनी कॉर्नफ्लॉवरने आपले जे करंजे आहेत ना त्या अशा खुसखुशीत होतात. तर हे बघा, मी आता हे सगळं मिक्स करते. सो हे बघा, तुम्ही बघू शकता.
तर आपल्याला हवं आहे तसं आपण टेक्स्चर ठेवू शकतो, म्हणजे जास्त ह्याला घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं. तर इथे बघा अशा प्रकारे मी हा साठा तयार केला आहे. तर चला तर साठा कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. तर आपण जे लाट्या लाटलेल्या आहेत ना तर त्यांना आपण साठा लावून घेणार आहे. तर हे तर इथं या लाट्या ठेवलेल्या आहेत मी, चपातीसारखं लाटायचे आणि त्याच्यावर हे सारण टाकायचे, साठा टाकायचा आहे आणि तो असा नाही का सगळीकडे स्प्रेड करायचा आहे. हा एकदम व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड होतो. जर का तुम्ही जास्त घट्ट केला ना तर तो सगळ्या साईडनी सगळ्या बाजूनी स्प्रेड होत नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचा. तर इथे बघू शकता तुम्ही मी हे सगळीकडे स्प्रेड केले आणि ह्याच्यावर मी दुसरी लाटी टाकणार आहे. तर ही लाटी मी ह्याच्यावर टाकणार आहे. तर ह्याच्यात हवा जाऊन द्यायची नाही आहे. आणि पुन्हा ह्याच्यावर आपण एक लेअर एक थर अजून लावणार आहे. तर हा साठा आहे ना सगळीकडे व्यवस्थित चारी बाजूनी लावायचा आहे. आणि तुम्हाला मी दोन दिवसापूर्वीच बोललेले मी तुम्हाला पुडाच्या करंज्या करून दाखवते. तर हे पीठ मी मळून दोन तास ठेवलेलं, ते चांगलं मुरलं आणि चांगलं मुरू द्यायचं पीठ. चांगलं मुरलं ना की मग छान खुसखुशीत आपले करंज्या होतात पुडाच्या. तर मी हे असं रोल करणार आहे. तर इथं बघू शकता मी हे अशा प्रकारे रोल करत आहे आणि त्यात हवा जाऊ द्यायची नाही. तर अशा प्रकारे मी रोल करत आहे. एकदम घट्ट रोल करायचा आहे.
तर एकदम घट्ट रोल आपण करणार आहे. आणि तर हे असं आपण घट्ट रोल केलाय. तर आपण ह्याला असं कापणार आहोत. तर त्यासाठी मी चाकू घेते. तर आपण हा जो रोल केलाय ना ह्याला असं आपण कापणार आहे. तर खूप छान लेअर पडतात, तुम्ही एकदा करून बघा. आणि खायला तर खूप छान लागतात, खूप टेस्टी असतात पुडाच्या करंज्या. त्यांना लेअर पण असल्या भारी खारीसारख्या पडलेल्या असतात. तुम्हाला दाखवते मी तळताना. तर इथे बघा, तर ह्या दिसतात एका लेअर. सो ह्या अशा लेअर तयार झाल्यात. तर खूप छान लेअर आहेत, तुम्हाला इथे दिसत असतील. तर मी आता हे सगळे कट करून घेते आणि मी पूर्ण कट करून घेणार आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कसे भरायचे ते सांगते. तर एवढे जाडीला तुम्ही ठेवू शकता, बघू शकता किती छान लेअर आलेले आहेत. आणि आमच्या घरामध्ये पुडाच्या करंजाच खातात, खूप खूप आवडतात, त्याच्यामुळं पुडाचे छान लागतात करंज्या. तर ह्या मी ह्या ताटात ठेवत आहेत, अशा झाकून ठेवायच्या म्हणजे कडक होत नाहीत लाटसपर्यंत. तर मी अजून अजून हे जे पीठ राहिले ना ह्यात अजून मी बनवते. तर गाईज इथे बघू शकता तुम्ही, हे अशा मी लाट्या तयार केल्यात. तर इथे लेअर बघू शकता किती छान आलेले आहेत. सो प्रत्येक लाटीला लेअर आलेले आहेत. आणि तर मी तुम्हाला आता दाखवते ह्या लाटायच्या कशा, भरायच्या कशा. तर तर गाईज इथे मी सारण केलेलं आहे, इथे बघू शकता. आणि इथे मी लाट्या पण केलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते मी कशा लाट्या भरते. आणि इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर यातली लाटी एक घेणार आहे. तर तुम्ही आता विचार करत असाल ही लाटी एवढी पातळ आहे कशी लाटणार, इकडे तर लेअर आहेत दोन्ही साईडला. तर ह्याला म्हणजे नाही का पीठ वगैरे घ्यायची काही गरज नाही. तुम्ही ही लाटी आहे ना, ही लाटी अशी उभी ठेवायची. सो तिथं मधी जी मधी जी ही जागा आहे ना तिथं प्रेस करायचं थोडं थोडं हे असं प्रेस करायचं आणि प्रेस केलं की ते अशी लाटायची आणि पुन्हा ही आडवी करायची. आणि ज्या लेअर आहेत ना त्या बाहेर आल्या पाहिजेत, लेअरवर आपलं हे लाटणं गेलं नाही पाहिजे. तर ही अशी लाटायची आहे, तुम्ही बघू शकता सो कशी लाटली आहे. आणि ह्याच्या लेअर बघा, बाहेरच्या साईडने लेअर आलेले आहेत दोन्ही पण. आणि इथं थोडंसं आपण आतल्या बाजूने घेऊया, कारण की इथं तेल आहे ना त्याच्यामुळं हातात ते चिटकून बसते. ते आतल्या साईडला घेऊया. तर असं कडेने पाणी लावायचं आणि त्यात आपण हे एक चमचा असं भरणार आहे. जास्त पण भरायचं नाही, कारण की ते बाहेर येतं, सारण बाहेर येतं. तर तर ह्या कडा अगोदर आपण पॅक करणार आहे. तर मीडियम फ्लेमवर तुम्ही तळू शकता आणि मीडियम फ्लेमवर तळल्यावर तर मीडियम फ्लेमवर तळल्यावर ना त्याला लेयर्स आपोआप सुटतात. तर इथे बघू शकता हे मी लॅ पॅक केलेलं आहे असं. तर फुटली नाही पाहिजे करंजी. तर मी हे इथं ठेवते. तर अजून एक हे लाटून दाखवते. हे असं प्रेस करायचं. तर इथं सारण घेतलेलं आहे मी. तर हे कसं पॅक करायचं तुम्हाला सांगते. तर इथे बघू शकता तुम्ही, हे हळूच असं वरच्या ह्याच्यावर घ्यायचे, वरच्या लाईनीवर, आणि असं पॅक करायचं एकदम.
तर ह्या पुडाच्या करंज्या आहेत ना, तळल्यावर तर तुम्हाला खूप आवडतील, कारण की खूप छान दिसतात. तर हे असं पॅक करायचं एकदम, नाही तर तळताना त्या विस्कटतात. तर गाईज आत्ता मी सगळ्या लाट्या लाटल्या नाहीत, अर्ध्या लाट्या लाटल्या आहेत. तर तुम्हाला इथं मी दाख हे बघू शकता, मी एवढं अर्ध्या लाट्या लाटून ठेवल्यात आणि इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आणि इथं थोड्या लाट्या राहिल्यात, त्या मी ह्या तळून झाल्यावरती त्या तळणार आहे, करणार आहेत. तर मी तुम्हाला ह्या लाट्या तळून दाखवते. तर कसे लेयर्स पडत्या पडतात हे तुम्ही बघू शकता. तर आता तुमच्यासमोर मी एक लाटी टाकते. कढईमध्ये पण तापलेलं आहे. सो मीडियम फ्लेमवर आपण गॅस ठेवला आहे आणि त्याच्यात आपण एक त्याच्यात आपण एक लाटी टाकणार आहोत. तर इथं बघू शकता तेल खूप तापलेलं आहे, त्याला लेअर पण सुटत सुटलेले आहेत. तुम्हाला दाखवते. थोडा मोठा गॅस, बारीक गॅस करते.
तर हे इथं बघू शकता तुम्ही, तर खूप छान लेयर्स पडलेले आहेत आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळायचं आहे. सो इथं मी कमीच तेल घेतलंय, कारण की फुटतात ना, मग फुटले की तेल खराब होतं, त्याच्यामुळं कमी तेलातच तळायचं. तर इथे बघू शकता. तर काय असतं, थोडंफार सारण आहे ना बाजूला राहिलेलं असतं ना, ते बाहेर येतं, त्याच्यामुळं तेलात ते सारण मिक्स होतं, मग तेल पण खराब होतं आणि ज्या आपल्या करंज्या आहेत त्या पण नीट तळता येत नाही, त्याच्यामुळं आपण कमी तेलातच तळायच्या. आणि थोड्याशा अशा ब्राऊन ब्राऊन करायचं ह्यांना. ब्राऊन झाल्यावर आपण काढणार आहोत. थोडा असा गोल्डन कलर येऊन द्यायचा करंजा. तर गाईज फायनली आत्ता माझ्या करंज्या बनवून झालेल्या आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. तर ह्या बघू शकता तुम्ही, आणि ऑलरेडी डब्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत अगोदर तळलेल्या. तर ह्यांना लेयर्स बघा किती छान आलेत, सो खूप छान लेयर्स आलेले आहेत.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी.
आणि बघू शकता लेयर्स किती छान आलेले आहेत. हॅलो गाईज, हे बघा आरू बसली इथं. तर माझ्या करंज्या बनवून झालेल्या आहेत, खूप छान करंज्या झाल्या आहेत, एकदम खुसखुशीत करंज्या झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि इथे बघा अथर्व, हाय बोल, हाय बोल, हाय बोल ना. आणि I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये.